नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या मीडियामध्ये आपण पाहतोय की Mahayuti चं सरकार आल्यापासून एक सारखीच बातमी रोजच्या रोज आपल्याला ऐकायला मिळते, पाहायला मिळते आणि ती म्हणजे कोणी ना कोणीतरी नाराज आहे. आणि ते नाराज आहे असं दिसल्यानंतर काही वेळाने किंवा अगदी एक दोन दिवसांनी म्हणा बातमी येते की तसं काही नव्हतंच आणि मग पुन्हा एकदा नवीन कोणतरी नाराज आहे याचा शोध घेतला जातो. मग त्याच्यामध्ये Eknath Shinde नाराज असतील, फडणवीस नाराज असतील, Ajit Pawar नाराज असतील किंवा त्यांच्या त्यांच्या पक्षातले काही आमदार नाराज असतील. तर हे नाराज कोण कोण आहेत हे शोधण्याचा एक व्यवस्थित कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे आणि त्या दृष्टीने त्या रोजच्या रोज बातम्या आपल्याला ऐकायला मिळत असतात, कोण ना कोण नाराज असल्याच्या. आता एक Raigad जिल्हा नियोजन समितीची बैठक होती, म्हणजे मंगळवारी तशी बातमी दाखवली जात होती की त्या बैठकीला अजित पवारांनी ती बैठक घेतली, मात्र Raigad चे आमदार म्हणून भरत शेठ गोगावले जे आहेत त्यांना तिथे बोलवलंच नाही, म्हणजे ते नाराज आहेत. मग ते का नाराज आहेत याविषयी चर्चा सगळ्या सुरू झाल्या आणि अर्थात विषय वळला तो पालकमंत्रीपदाकडे की त्यांना पालकमंत्रीपद मिळालं नसल्यामुळे ते नाराज आहेत, त्यामुळे ते बैठकीला गेले नाहीत. आणि मग तशा पद्धतीच्या बातम्या सुरू झाल्या, वेगवेगळ्या लोकांनी त्याच्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. अर्थात भरत शेठ गोगावले यांना सोडून बाकीच्या सगळ्यांनी प्रतिक्रिया दिल्या, विशेषतः विरोधी पक्षातल्या लोकांच्या प्रतिक्रिया या लागल्या ल-, लागलीच सगळ्या पुढे आल्या आणि काहीतरी बेबनाव आहे पक्षांमध्ये, धुसफूस आहे याविषयी सांगायला सुरुवात झाली. त्यानंतर मग स्वतः भरत शेठ गोगावले यांना विचारलं तर ते म्हणाले की Raigad मध्ये जो शिवप्रतिष्ठान संस्था आहे, संघटना आहे, त्यांचा एक कार्यक्रम होता, त्यासाठी हजारो धारकरी जे आहेत ते आलेले होते. संभाजी भिडे गुरुजींचा तो कार्यक्रम होता, Raigad आवर सगळे गेले होते आणि त्या कार्यक्रमासाठी आपण गेलेलो असल्यामुळे आपल्यासोबत आणखी काही चार पाच आमदार होते, त्यामुळे आपण तिथे त्या बैठकीला उपस्थित राहू शकलो नाही आणि आपण हे आधीच मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं, त्यामुळे त्यात काही नवीन नव्हतं. आपण काही नाराज असल्यामुळे तिकडे गेलो नाही असं अजिबात नाही. तर आपण त्या कार्यक्रमाला जाणार होतो, खरं तर ती बैठक आदल्या दिवशी होणार होती, तेव्हा आपण त्या बैठकीला उपस्थित राहिलो असतो आणि ती ऑनलाईनसुद्धा होती, मात्र त्यावेळेला ती झाली नाही, तीच बैठक पुढे ढकलण्यात आली आणि आज म्हणजे मंगळवारी आपला या Raigad आवर कार्यक्रम असल्यामुळे आपण त्याला उपस्थित राहू शकलो नाही आणि ऑनलाईन बैठक असल्यामुळे तिकडे आपल्याला तो ऑनलाईनसुद्धा आपल्याला त्याच्यात संपर्क साधणं कठीण होतं, त्यामुळे आपण आलो नाही. म्हणजे मीडियाचा पूर्ण भ्रमनिरास झाला की निदान गोगावले तरी नाराज असतील, हे तरी कुठेतरी समोर येईल आणि त्यातून एक आपल्याला चार पाच दिवस चांगल्या बातम्या चालवता येतील. पण गोगावले सुद्धा नाराज नाहीत. मध्येच एक बातमी आली, आपत्ती व्यवस्थापन समिती, त्याच्यामध्ये Ajit Pawar आहेत, मुख्यमंत्री असल्यामुळे अर्थात ते अध्यक्ष आहेत, महसूल मंत्री आहेत, आपत्ती व्यवस्थापन मंत्री म्हणून आहेत महाजन, अशी सगळ्यांची नावं आहेत. मग त्याच्यात कोणाला तरी कळलं, अरे याच्यात एकनाथ शिंदेच नाहीत, म्हणजे निश्चितपणे काहीतरी नाराजी असलीच पाहिजे. मग त्या संदर्भात बातम्या सुरू झाल्या. एकनाथ शिंदेना विचारलं, ते बोलले मला काय माहितीच नाही ही समिती वगैरे कोणती आहे. मग ते सातत्याने पाठपुरावा केल्यावर शेवटी गिरीश महाजन यांनी जाहीर केलं की याच्यामध्ये मुख्य उपमुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde यांचा सुद्धा समावेश केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी मीडियाचा जीव जो आहे तो भांड्यात पडला. पण नाराज जे आहेत हे कोणी रोजच्या रोज बातम्या दिल्या जातात, पण प्रत्यक्षामध्ये कोणी नाराज होतच नाहीये. म्हणजे बराच काळ नाराजी आहे आणि त्याच्यामुळे त्या Mahayuti मध्ये म्हणा कुठेतरी एक फाटाफूट झालेली आहे, प्रचंड नाराजी दिसते आहे. हे कुठे वातावरणच नाही. म्हणजे ह्या हे असं जर वातावरण असेल तर मीडियाला बातम्या तरी कशा मिळणार? त्यामुळे खरं तर Mahayuti ने याची काळजी घेतली पाहिजे की रोजच्या रोज कोणतरी एक नाराज असलाच पाहिजे ना. एखादा आमदार नाराज असला पाहिजे, एखादा मंत्री नाराज असला पाहिजे, एखादा पक्षप्रमुख जो आहे या तीन पक्षांमधला तो नाराज असला पाहिजे. पण कोणच नाराज होत नाही. बातम्या नाराजीच्या दाखवल्या जातात आणि काही काळानंतर लक्षात येतं की नाराजी नाही, त्यातलं वास्तव समोर येतं. याला काय अर्थ आहे? म्हणजे आज मंगळवारी जेव्हा चॅनलवर बातम्या दाखवत होते त्याच्यात सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड यांचं कसं एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत त्याच्या बातम्या दाखवत होते. मग त्याच्यामध्ये तो मुद्दा सगळ्यांना माहितीच आहे की सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येसंदर्भात जो मोर्चा काढण्यात आला त्यावर त्या ठिकाणी बोलताना सुरेश धस यांनी जे वक्तव्य केलं त्यावर जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया घेण्यात आली. त्याच्यात जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश धस यांची ढोल वाजवतानाची नाचतानाची नक्कल करून दाखवली. ती बातमी दाखवत दाखवण्यात येत होती, वारंवार त्याच्या क्लिप्स दाखवण्यात येत होत्या. म्हणजे काय अवस्था आली पहा, Mahayuti तला कोणीच नाराज नाही, त्यामुळे अशा बातम्या दाखवाव्या लागतात. फडणवीसांनी याची निश्चितपणे दखल घेतली पाहिजे एक मुख्यमंत्री म्हणून. कॅबिनेटमध्ये खरं त्याची चर्चा व्हायला पाहिजे की कोणतरी नाराज असला पाहिजे की नाही. तीन पक्ष एकत्र नांदतात म्हणजे काय?
आता तिकडे Mahavikas Aghadi चे जे नेते आहेत त्यांच्यात अजिबात नाराजी नाही आणि असण्याची गरजही नाही, कारण आत्ता त्यांना काहीच काम नाही. जनतेने सांगितलं की तुम्हाला सत्तेत बसायचं नाहीये, तुम्हाला विरोधी पक्षात राहायचे, पण सत्ताधारी पक्षांमध्ये नाराजी पाहिजे की नाही? फडणवीस कधीतरी अजित पवारांवर नाराज असले पाहिजे, चिडलेले असले पाहिजेत, संतापलेले असले पाहिजेत. Ajit Pawar एकनाथ शिंदेंवर नाराज असले पाहिजेत, Eknath Shinde Ajit Pawar किंवा फडणवीसांना नाराज असले पाहिजेत. एकही जण एकमेकावर नाराज नाही म्हणजे काय? किती काळ अशा बातम्या दाखवणार आणि नंतर मग त्याचं जे वास्तव आहे ते समोर येणार. त्या कॅबिनेटमध्ये खास करून याची चर्चा व्हायला पाहिजे की बाबा अमुक ह्या काळामध्ये तुम्ही बाबा आठवडाभर फडणवीस तुम्ही नाराज राहा, पुढच्या काळामध्ये बाबा Ajit Pawar तुम्ही नाराज राहायलाच पाहिजे, काही काळा वेळ काळा तुमच्या कामामधून आणि थोडा वेळ तरी नाराज राहायलाच पाहिजे. मग एकनाथ शिंदेनी सुद्धा नाराज राहायला पाहिजे. गावाला गेले रे गेले की लगेच ते नाराज आहेत याविषयी बातम्या येतात. म्हणजे त्यांनी सातत्याने गावाला राहावं याचा या यावरनं त्यांनाही लक्षात येईल मीडियाला की हे सातत्याने नाराज आहेत. हे व्हायला पाहिजे की नाही? तुमच्या जेव्हा जेव्हा बैठका होतात त्याच्यात एखाद्याने अनुपस्थित राहायचं वारंवार. एखाद्या बैठकीला एकनाथ शिंदेने अनुपस्थित राहा, एखाद्या बैठकीला अजित पवारांनी अनुपस्थित राहा, म्हणजे नाराज आहेत हे तर कळलं पाहिजे. चेहरे जे आहेत ते सातत्याने गंभीर ठेवा, कारण गंभीर चेहरा असला की तो नाराज असतो हे लगेच लक्षात येतं. एकनाथ शिंदेंवर तसाच आरोप झाला होता की ते किती गंभीर दिसत आहेत, त्यामुळे ते नाराज आहेत. त्यामुळे सगळ्यांनी अजिबात न हसता आता या संपूर्ण पाच वर्षामध्ये हसायचं थोडा वेळ कमी करा आणि चेहऱ्यावर गांभीर्य आणा. सतत तुमच्या नजरेतून किंवा तुमच्या बोलण्यातून असं दिसलं पाहिजे की आपण काय ते नाराज आहोत. एकमेकाकडे बघताना एकमेकाकडे पाठ करून उभे राहा कधीतरी, म्हणजे लोकांना वाटेल की नाराज आहेत. आणि ते नाराज असतील तरच आपल्या इथे बातम्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. नाही तर काय, महाराष्ट्रामध्ये असं काहीच नाही आहे घडत की त्याविषयी बातम्या दाखवाव्यात. त्यामुळे बातम्या कोणत्या असल्या पाहिजेत तर नाराजीच्या असल्या पाहिजेत. तर त्याची काळजी Devendra Fadnavis, Ajit Pawar, Eknath Shinde यांच्या सरकारने घेतली पाहिजे. सगळ्यांनी एक ठरवून एकमताने निर्णय घेतला पाहिजे, कोणी कोणत्या वेळेला नाराज व्हायचंय, नाराज राहायचंय. आमदारांनाही सांगून ठेवा, तुम्ही एकमेकाबद्दलची नाराजी सातत्याने व्यक्त करत राहा.
तर हे असं होणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा हे आव्हान आहे Mahayuti च्या सरकारला की प्लीज तुम्ही सगळ्यांनी नाराज राहा. तुम्ही नाराज राहिला तरच महाराष्ट्राचा कारभार चालणार आहे, मीडियाचा कारभार चालणार आहे, बातम्या येणार आहेत. तेव्हा कृपा करून आपल्या जनतेच्या हितासाठी Mahayuti ने हा निर्णय घेतला पाहिजे. एक त्यासाठी पाहिजे तुम्ही जी आर सुद्धा काढा, कोण कोण कोणत्या वेळेला नाराज राहणार आहे. तर हे सगळं व्हायला पाहिजे, तरच महाराष्ट्राचा कारभार हा सुरळीत आहे असं आपल्याला वाटू शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.